तुळजापूर महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीचं देवस्थान, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ. महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशाला तुळजापूरची ही ओळख माहिती आहे. पण गेल्या 3 वर्षांपासून इथे अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. पोलीसही या तस्करांचा शोध घेत होते. अखेर 15 फेब्रुवारी 2025ला अंमली पदार्थांचं हे रॅकेट उघड झालं. पोलिसांनी अंमली पदार्थांचा साठा जप्त केला आणि सुरुवातीला 3 आरोपींना अटक केली. तेव्हापासून या प्रकरणात रोज मोठमोठे खुलासे होत आहेत. नवनवीन आरोपींची नावं समोर येत आहेत. या आरोपींचे राजकीय लागेबांधे असल्याचीही चर्चा झाली. पण बुधवारी एक धक्कादायक बातमी आली. तुळजापुरातील अंमली पदार्थांच्या रॅकेटमध्ये तुळजापुरातल्याच काही पुजाऱ्यांचाही समावेश असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यामुळं याची चांगली चर्चा होत असून संतापही व्यक्त केला जातोय. या पुजाऱ्यांवर कायमची मंदिर प्रवेशबंदी घालणार असल्याचंही सांगण्यात आलंय. सध्या या प्रकरणात 14 आरोपींना अटक करण्यात आली असून फरार आरोपींची संख्या तब्बल 21 झाली आहे. या प्रकरणाचा घटनाक्रम नक्की कसा आहे, तुळजापुरातील अंमली पदार्थांचं हे रॅकेट किती मोठं आहे, यातल्या आरोपींबद्दल कोणते खुलासे होत आहेत, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. तुळजापुरातलं हे अंमली पदार्थांचं रॅकेट आणि त्याचा गेल्या 2 महिन्यांतला घटनाक्रम कसा आहे ते जाणून घेऊयात. तसं पाहायला गेलं तर गेल्या 3 वर्षांपासून तुळजापुरात अंमली पदार्थांचं मोठं रॅकेट असल्याचं बोललं जात होतं. मंदिर परिसरातही हा व्यवसाय सुरू असल्याचे आरोप मंदिरातल्या पुजाऱ्यांकडून करण्यात आले होते. पुजाऱ्यांनी यावरून पोलिसांच्या कार्यप्रणालीवरही आरोप केले होते. पोलिसांनी तस्करीविरुद्ध कारवाई करण्याऐवजी गुन्ह्यातील मुख्य आरोपींना संरक्षण देत असल्याचा आरोप तुळजापूर देवस्थानच्या पुजाऱ्यांनी केला होता. नोव्हेंबर 2024 पासून पोलीस या प्रकरणातील आरोपींवर पाळत ठेवून होते. या काळात 2 वेळा पोलिसांनी या अंमली पदार्थांचं रॅकेट चालवणाऱ्यांसाठी सापळाही रचला होता. पण आरोपींना सुगावा लागल्यामुळं त्यांनी पोलिसांना गुंगारा दिला. पण 14 फेब्रुवारी 2025ला क्राईम ब्रँच आणि तुळजापुरातील तामलवाडी पोलिसांना मोठं यश आलं. 14 फेब्रुवारीला एका कारमधून अंमली पदार्थ तुळजापुरात येत असल्याची टीप पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांनी तामलवाडी टोल नाक्यावर सापळा रचला आणि रात्री 10:45ला ही कार पकडली. या कारमध्ये जवळपास 2.5 लाख रुपयांच्या अंमली पदार्थांच्या 59 पुड्या जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी या मुद्देमालासोबतच 3 आरोपींना अटक केली. तुळजापूर इथले अमित उर्फ चिमू आरगडे आणि युवराज दळवी, नळदुर्ग इथला संदीप राठोड अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यामध्ये संदीप राठोडवर नळदुर्ग पोलिसात गुटखा तस्करीसह 5 गुन्हे तर अमित आरगडेवर 2 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. या आरोपींच्या चौकशीत या प्रकरणातले मोठमोठे खुलासे झाले. तुळजापुरातल्या या रॅकेटचं मुंबई कनेक्शन पोलिसांना सापडलं.
अंमली पदार्थांचा सप्लाय करणारे मुंबईतील संगीता गोळे, तिचा नवरा वैभव गोळे, स्वराज उर्फ पिनू तेलंग, संतोष खोत, तुळजापूर तालुक्यातील सराटी इथला विश्वनाथ उर्फ पिंटू मुळे यांची नावं समोर आली. तुळजापूरच्या अंमली पदार्थांच्या रॅकेटमध्ये संगीता गोळे ही महिला तस्कर मास्टरमाइंड असल्याचं तपासात समोर आलं. पोलिसांनी मुंबईतून संगीताला अटक केली. तिच्या चौकशीत हे रॅकेट ऑपरेट कसं होत होतं याची सुद्धा माहिती मिळाली. संगीता आणि पिंटू गेली 3 वर्ष तुळजापूरमध्ये अंमली पदार्थांची तस्करी करत होते. यातून या दोघांनी कोट्यवधींची संपत्ती कमवली. तुळजापुरात या तस्करीची सुरुवात पिंटूनं केली होती. कर्जबाजारी झालेला पिंटू या तस्करीच्या व्यवसायात आला आणि करोडपती झाल्याचं तपासात समोर आलं. तेव्हा 28 फेब्रुवारीला पोलिसांनी पिंटू मुळे यालाही अटक केली. दरम्यान संगीता गोळेकडं मोठं घबाडही पोलिसांना सापडलं. मुंबईत राहत असलेली संगीता मूळची साताऱ्यातल्या वाईची. तिची मुंबई आणि लोणावळ्यातही संपत्ती असून तिथंही मोठं नेटवर्क आहे. तिच्या बँक खात्यावर तब्बल 5 कोटींचे व्यवहार झाले होते. या पैशातून तिनं सोनं, म्युच्युअल फंड आणि मुंबईत स्थावर मालमत्ता विकत घेतली. संगीताचे सोलापूरसह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील लोकांशीही संपर्क असल्याचं समोर आलं. तिच्या मुंबईतल्या घरातून पाव किलो सोनंही पोलिसांनी जप्त केलं. मार्च महिना उजाडला तेव्हा या प्रकरणातल्या आरोपींचा आकडा वाढत गेला. 10 जणांना पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणातलं सोलापूर आणि पुणे कनेक्शनही नंतर पुढं आलं. पोलिसांनी सोलापूरच्या जीवन साळुंके आणि पुण्यातील सुलतान उर्फ टिपू शेखला अटक केली. 27 मार्चला यामध्ये पोलिसांनी आणखी 10 आरोपींची नावं कोर्टात सादर केली. त्यामुळं तुळजापूरच्या अंमली पदार्थ रॅकेट प्रकरणातल्या आरोपींची संख्या 31 वर जाऊन पोहोचली. यात काही महिला आरोपींचाही समावेश असल्याचं सांगण्यात आलं. आता जेव्हापासून हे प्रकरण उघड झालं तेव्हापासून यातल्या आरोपींचे राजकीय कनेक्शन्सही उघड होत गेले. ज्या पिंटू मुळेनं तुळजापुरात हे रॅकेट सुरू केलं त्या पिंटूचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबतचे फोटो व्हायरल झाले. पिंटू हा राणा जगजितसिंह पाटील यांचा खंदा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं गेलं. तर माजी नगराध्यक्ष चंद्रकांत उर्फ बापू कणे हा सुद्धा या प्रकरणात फरार आहे. त्यानं विधानसभा निवडणुकीत काँग्रेससाठी प्रचार केला होता. आरोपींमधले राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे हे ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचे कार्यकर्ते, तर विनोद गंगणे, शरद जमदाडे, अप्पाराव मुळे हे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे कार्यकर्ते असल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. यामुळंच या आरोपींवर राजकीय वरदहस्त असल्याच्याही चर्चा तुळजापुरात झाल्या होत्या. यामुळं पोलिसांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं का, पोलिसांवर राजकीय नेत्यांचा दबाव होता का, अशाही शंका उपस्थित करण्यात आल्या. पण कुठल्याही पक्षाचा आणि कोणाचाही कार्यकर्ता असला तरी कारवाई करताना त्याचा विचार केला जाणार नाही असं राजकीय नेत्यांनी स्पष्ट केलं. आतापर्यंत तुळजापुरातील या अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणात एकूण 35 आरोपी निष्पन्न झालेत. त्यापैकी पोलिसांनी एकूण 14 आरोपींना अटक केली आहे, तर 21 आरोपी अजूनही फरार आहेत.
आता बुधवारी एक मोठा आणि धक्कादायक खुलासाही करण्यात आलाय. अंमली पदार्थांच्या तस्करीमध्ये तुळजापुरातील 13 ते 16 पुजारीही पेडलर असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. यामुळं एकच खळबळ उडाली असून राज्यभरातून मोठा संताप व्यक्त केला जातोय. या पुजाऱ्यांचाही राजकीय पक्षांशी संबंध असल्याचं म्हटलं जात आहे. याची गंभीर दखल तुळजाभवानी देवस्थान मंडळाकडूनही घेण्यात आली आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पूजा यांनी पोलिसांना पत्र देऊन तुळजाभवानी मंदिरातील आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली आहे. या यादीतल्या पुजाऱ्यांवर देऊळ एक कवायत या मंदिर संस्थांच्या कायद्यानुसार कायमची मंदिर प्रवेश बंदी घालण्यात येणार असल्याची तयारी दर्शवण्यात आली आहे. पण पुजारी मंडळानं मात्र सरसकट पुजाऱ्यांची बदनामी थांबवण्याचं आवाहन केलंय. याबाबत पाळीकर पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. या प्रकरणात काही पुजाऱ्यांची नावं घेतली जात आहेत. पोलीस त्यांची चौकशी करतायत. त्या पुजाऱ्यांपैकी अनेक जण मंदिरात येत सुद्धा नाहीत. इथले पुजारी कायमच अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधात आवाज उठवत आलेत. त्यामुळं ज्यांचा तुळजापूर देवस्थानाशी संबंध नाही, जे आरोपी पुजारी देवीच्या दैनंदिन पूजेत सहभागी नाहीत, अशा पुजाऱ्यांमुळं सगळ्याच पुजाऱ्यांवर ठपका ठेवणं योग्य नाही. जे दोषी आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करून त्यांच्यावर बंदी घालू. पण तुळजापूर हे पुजाऱ्यांचं गाव आहे, त्यामुळं पुजाऱ्यांना सरसकट या प्रकरणातून बदनाम करू नका असं विपिन शिंदे यांनी आवाहन केलंय. यासोबतच धाराशिवचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनीही याबाबत माध्यमांना माहिती दिली आहे. आम्ही या आरोपींकडे पुजारी म्हणून न बघता आरोपी म्हणून बघतोय, त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करतोय. पण यामध्ये सरसकट पुजारी असा उल्लेख करणं पूर्णपणे चूक आहे. यामुळं तुळजापूरची बदनामी सुद्धा होईल. यामुळंच आम्ही त्यांना आरोपी म्हणून वागणूक देऊन कायदेशीर कारवाई करू. तसंच यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप नाही, निष्पक्ष तपास सुरू आहे. आरोपी कोणीही असले तरी त्यांची गय केलेली नाही आणि करणारही नाही. तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्राची बदनामी होऊ नये, त्याचं पावित्र्य राखलं जावं यासाठी आमचे प्रयत्न असल्याचं अधीक्षक संजय जाधव यांनी स्पष्ट केलंय. पण तुळजापुरातल्या अंमली पदार्थांच्या कार्टलचे धागेदोरे राजकीय नेत्यांपासून ते पुजाऱ्यांपर्यंत पोहोचलेत. त्यामुळं आता या प्रकरणात आणखी कोणते खुलासे होणार, अजून कोणाची नावं समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.